राज्यात एकाच पक्षात राहून अनेक मातब्बर नेत्यांचे एकमेकांशी जुळत नसल्याचं, अनेकदा एकमेकांच्या विरोधात असल्याची जाणीव वेळोवेळी आपल्याला होते. तसंच नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे आणि खासदार हेमंत गोडसे यांच्यातील मतभेद मूळ शिवसेना कायम असल्यापासून होते. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली सुद्धा या दोघांतील मतभेदाला पूर्णविराम बसला नाही. त्यात नुकताच खासदार गोडसे यांच्या व्हायरल व्हिडिओनं सर्वत्र चर्चा सुरू झाली. ही संधी साधून गोडसेंना विरोधकांनी कोंडीत पकडलाय. व्हिडिओ फेक असल्याचा दावा गोडसे करीत असले तरी विरोधक मात्र आरोप करतायत. त्यात नाशिक लोकसभा की मालेगाव धुळे लोकसभा हा मोठा प्रश्न दोघांसाठी प्रतिष्ठेचा बनला. व्हायरल व्हिडिओ प्रकरणामुळे खासदार गोडसेंना मोठा धक्का बसल्याचं चित्र आहे. खासदार गोडसे कमकुवत होणं जेवढं विरोधक तसंच मित्रपक्ष असलेल्या भाजपच्या फायद्याचं, तेवढंच ते दादा भुसे यांच्यासाठी सुद्धा, अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली. काही दिवसांपूर्वी नाशिकचे ठेकेदार आयकर विभागाच्या रडारवर आले, त्याची चर्चा सुरू झाली. ठेकेदारांनी राजकीय पक्षाचे संबंध जोडले गेले. खासदार हेमंत गोडसे यांचे सहकारी असलेल्या ठेकेदाराचा संबंध जोडताना अगदीच पालकमंत्री दादा भुसे यांच्यावरही आरोप झाले. यात खरं ते काय लवकरच समोर येईल असा दावा पालकमंत्र्यांनी करीत विरोधकांकडून होणाऱ्या आरोपांची हवा काढून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र आयकर विभागाच्या कारवाईपूर्वीच टेंडर प्रकरणावरून शिवसेनेत वादाला सुरुवात झाली होती. हा वाद एवढा टीकेला गेला की शिवसेनेची अंगीकृत संघटना असलेल्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट पालकमंत्री दादा भुसे यांच्या कार्यक्रमांवर बहिष्कार टाकण्याची हिंमत केली. युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना डावलून टेंडरची कामं दिली जातात असा या पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. या पदाधिकाऱ्याचा सुरुवातीचा रोख महानगर प्रमुख बंटी तिदमे यांच्यासह पालकमंत्री दादा भुसेंवर होता. या प्रकरणी उघड बंड होण्याची चिन्ह असताना खासदार हेमंत गोडसे यांनी युवा सेनेला रसद पुरवण्यास सुरुवात केली. बंडाच्या तयारीत असलेल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन हे प्रकरण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत नियमात कसं पोहोचवायचं याचंही मार्गदर्शन केलं. ही बाब दादा भुसेंना समजताच त्यांनी आपली यंत्रणा कामाला लावली. दादा भुसेंनी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मालेगावला बोलावून समस्या समजावून घेतली. त्यावर तोडगा काढण्याचं आश्वासन देत युवा सेनेचं बंड थंड बस्त्यात पोहोचवलंय. मूळ शिवसेनेत असल्यापासून दादा भुसे आणि खासदार हेमंत गोडसे यांच्यातील शीतयुद्धाला लोकसभेच्या जागेवरून खतपाणी मिळालंय. नाशिक लोकसभेची जागा शिवसेनेची असून पक्षफुटीनं इथं मोठं त्रांगडं निर्माण केलंय. पक्षफुटीनंतर शिवसेनेचे बहुतांश नगरसेवक ठाकरे यांच्यासोबत राहिले. अगदी सिन्नर, इगतपुरीसह नाशिक मध्य, पूर्व, पश्चिम आणि देवळाली ठाकरेंची ताकद आजही कायम आहे. तुलनेत शिंदे गटाला मालेगाव वगळता फारसं मोठं यश मिळालं नाही, ही वस्तुस्थिती आहे.
Nashik Lok Sabha निवडणूक लढवण्यासाठी खासदार हेमंत गोडसे यांचं नाव वगळता आवश्यक ती साधनसामुग्री उपलब्ध नाहीये. पक्षानं प्रयत्न करूनही अद्याप पक्षाचा विस्तार होत नाही, हीच मोठी शोकांतिका आहे. या उलट मालेगाव धुळे लोकसभा मतदारसंघात चित्र आहे. तिथं दादा भुसे यांच्या रूपानं पक्षाकडे चेहरा आहे. त्यांचे सुपुत्र आविष्कार यांच्या रूपानं लोकसभेचा उमेदवार आहे. सत्तेची ताकद आहे. यापूर्वीच्या निवडणुकींचा अनुभव आणि तशी यंत्रणाही उपलब्ध आहे. मागील वर्षभरात वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम राबवून दादा भुसेंनी लोकसभेच्या मतांची पेरणी सुद्धा केली आहे. मालेगाव धुळे लोकसभा मतदारसंघ शिवसेनेला तर नाशिक लोकसभा भाजपला जाणं हे दोन्ही पक्षासाठी तसं हिताचं असल्याची चर्चा याच निमित्तानं सुरू करण्यात आली. नाशिकसाठी भाजपचा रस आता पूर्ण उघड झालाय. यात सर्वात मोठा अडसर गोडसे यांचाच ठरतोय. त्यामुळं आयकर विभागाची छापेमारी असो की व्हायरल झालेला व्हिडिओ, यात खासदार हेमंत गोडसे यांचेच पाय खोलात आणि भाजपसह भुसे यांची सरशी अशी स्थिती आहे. जिल्हा शिंदे गटाची सर्वच ताकद दादा भुसे यांच्याकडे एकवटली असली तरी पक्षाचा नाशिक शहर आणि जिल्ह्यात पक्षाचा विस्तार कधी होणार हा मूलभूत प्रश्नच आहे. <clears throat> Nashik महानगरपालिका असो, विधानसभा की लोकसभा, सर्वच ठिकाणी भाजप आक्रमक असतो. या आक्रमकतेला उत्तर द्यायचं की आपला फोकस मालेगाव धुळे पुरता मर्यादित ठेवायचा, याबाबतची रणनीती दादा भुसे आणि शिवसेना कशी आखते हे पाहणं फारच रंजक ठरणार एवढंच निश्चित. निवडणुकीच्या तोंडावर असे व्हिडिओ व्हायरल करून नेत्यांवर दबाव आणला जातोय का? या नेत्यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी त्यांचे खाजगी व्हिडिओ जाणीवपूर्वक व्हायरल केले जात आहेत का, हा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतंय, निवडणुका आल्यात की असे कथित आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत का? असे व्हिडिओ का बाहेर येतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या KASMADE UPDATE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. News bureau, KASMADE update, Nashik.